हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेत असाल. आज आहे तर महाशिवरात्र. तुम्हा सर्वांना आधी गुड मॉर्निंग. तर आज सर्वांची सकाळ सकाळी महाशिवरात्र म्हटल्यावर सकाळी सकाळी आंघोळ केली तर बरं वाटते. त्याच्यामुळे मी लवकर आंघोळ वगैरे करून घेतली. म्हटलं घरातलं पटपट आवरून घ्यावं. पण आज मला जायचं होतं बाहेर. हे तर काय गेले होते ऑफिसला आणि मी आणि माझ्या आत्याची मुलगी आम्ही 3-4 जण घरात होतो. लहान मुलांना तर स्वयंपाक करायचा होता. मग मी बाळाला झोपून हे आपलं मोठ्या मुलाला घेऊन बाहेर जाणार आहे, कारण की आता बाळाला औषधं घेऊन यायचे आणि आज उपवास पण आहे.
नाश्ता वगैरे काहीच केला नाही, दुसऱ्याला झोक्यात टाकलेला आहे. कपडे भांडे अजूनपर्यंत तर काही झालेली नाही आहे. आणि ते बघत असेल की असंच राहणार मुलं असे जसं तर तसं ते करून ठेवत असतात. तरी पण म्हटलं की आता पटापट काम करावं. आणि आता भूक लागलेली आहे. ज्या दिवशी उपवास असतो ना त्या दिवशी हमखास जास्त भूक लागते. रोज नाही लागली तर त्या दिवशी नक्कीच जास्त लागते. मला नाही, तुम्हाला पण असंच होतं का? नक्की मला सांगा.
बाळाने तर आज काय आंघोळ केली नव्हती, म्हणून मी त्याला असं घेऊन फिरत होते, कारण की आज त्याला लागले जुलाब, कारण त्याला आता येते दात, त्याच्यामुळे तो का खाली राहायला मानतच नव्हता.
तुम्ही बघत असाल तर आता मी ह्याची एक शेंडी मारले आणि हे काय गर्ल्स नाही. ह्याला बाहेर गेल्यावर ना सगळेजण बोलतात ही गर्ल्स आहे की बॉय आहे, पण सगळे ह्याला चुकतात की ही गर्ल्स आहे म्हणून. हा माझा बॉय आहे, तुम्हाला सांगते. हां, कारण ना ह्याचे केस हा दिसतो पण मुलींसारखा. बघा बाबू इकडे शिते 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 लाडू. हां, आता तो भावासोबत त्याच्या बिझी झालेला आहे. आणि इकडे बघा, हा आता पूर्ण एक ना एक फायटिंग अशी खेळतो ना, विचारूच नका. हे बघा, फायटिंग कर, फायटिंग, बॉक्सिंग करा. देखो बघा, हा ह्याला ना एवढी फायटिंग आवडते खूप जास्त. आणि ह्याला वाटतं की आता ह्याला ह्याच्यासोबत खेळायचं आहे. बाबूला नाही, हा बाबूला नाही, आपला तुझा भाऊ आहे ना. आणि दोघं जण खूप छान खेळत असतात आणि खूप मस्त पण वाटतं.
आता बाळ पण त्याला काही खेळू देत नव्हतं, कारण की बाळाची तब्येत खराब होती. त्याच्यामुळे मी त्याच्या मनासारखं सर्व काही करत होते, कारण की आणि हा तर बघा वेगळंच काहीतरी करत. ती आहे त्याच्या लहानपणीची गाडी. अजूनपर्यंत आता त्या गाडीला 3 वर्ष झालेले आहेत आणि ती गाडीने एवढी छान लागली ना, विचारूच नका. आणि ते बघा बाळांना काहीच सोडत नव्हतं, म्हणून ना मी त्याच्या पाठीपाठी अशी फिरत होते. आणि आज उपवासामुळे ना सकाळी सकाळी काय बनवावं, आज आम्हाला बनवायचे होते सकाळी सकाळी शाबूचे वडे, पण मी म्हटलं नको बनवायला, आता संध्याकाळीच बनवून घ्यावं. आणि ते केस तर आता रिकामे ठेवले होते, कारण आधी मी बांधून ठेवले ते बघितलं असेल तुम्ही, कारण की केस पण सुकायला हवेत, की माझे केस आहेत ना दिवस दिवस सुकत नाहीत. त्याच्यामुळे मी ना असं आठवड्यातून एकदाच त्याला हेअर वॉश करत असते. म्हटलं आज सकाळी तर काय करावं, थोडंफार तरी नाश्ताच केला पाहिजे. मग इथे मी साबुदाणा रात्री भिजू टाकला होता, कारण म्हटलं की आता सकाळ सकाळी दुसरं काही खाण्यापेक्षा आपलं साबुदाणा खाल्लेला कधीही चांगलं, काहीतरी पोटामध्ये असायला पाहिजे. मग इकडे मग पोरांना काय बनायचं, बारक्या बाळाला तर त्याला सारखं मी वेगवेगळे डिश बनवत असते, पण मोठ्याला काय बनायचं, तो तर त्याला पण सर्दी झाली, तो तर काही खातच नव्हता. म्हणून मी इथे त्याला बनवते आता मॅगी, कारण तो खूप दिवसापासून मला मागत होता, कारण की मी मॅगी जास्त काही बनवत नसते, असं खूप दिवसातनं आठवड्यातून 15 दिवसातून एकदा मॅगी असं बनवत असते.
म्हटलं चल बाबा मी तुला मॅगी बनवते. मग माझं लगेच इकडे तयारी चालू होते की लगेच मला, कारण की आत्ता वाजले होते दुपारचे 1 की आणि बाळ तर काही राहतच नव्हतं, त्याच्यामुळे आत्याच्या मुलीला त्या बाळाजवळ, बाळाला आत्याच्या मुलीजवळ देऊन टाकलं आणि म्हटलं की थोडं आता स्वयंपाक करा. आणि तुम्हाला बोलत बोलत म्हणजे त्या मुलांना लक्ष देत देत माझ्याकडून ना तेल जास्तच पडलं. त्याच्यामुळे मी काय केलं, म्हटलं की जाऊ द्या उद्या सकाळी आपल्याला ते संध्याकाळीच लागेल तेल किंवा सकाळी वापर होईल, म्हणून मी एका वाटीमध्ये तेल जास्त काढून घेतलं. आणि इथे तिने मग इथे तिच्याकडनं बटाटे जास्त असे मोठे मोठे झाले होते, मग मी इथे छान छान असे बटाटे चिरून घेतले होते, कारण मला साबुदाण्यामध्ये बटाटे असल्याशिवाय साबुदाण्याची खिचडी खायला आवडत नाही. मी फक्त खाते एकाच गोष्टीमुळे, त्यातले बटाटे खूप छान लागतात की नाही नक्की सांगा, मला खूप खूप जास्त आवडत असतात. आणि आमचा किचन ओटा खरंच खूप छोटा आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की मी रिंग लाईट काय यूज करत नाही, मला रिंग लाईटची गरज तर नाही आहे, पण ना आमच्या त्या साईडला मी जिकडून भांडी घासते ना त्या साईडला ट्रायपॉड काही ठेवायला येत नाही आणि व्हिडिओ शूट करायला कोणी नसतं, त्याच्यामुळे मला इकडे आतमध्ये घरा म्हणजे जिथून येतो जातो तिथंच मला ट्रायपॉड ठेवावं लागतं. त्याच्यामुळे मी तिथे ठेवल्यामुळे ना माझं सगळा सूर्यप्रकाश माझ्या किचनवर येत असतो आणि त्याच्यामुळे ना तुम्हाला असं व्यवस्थित क्लिअर माझा चेहरा वगैरे दिसत नाही, कारण की काही दिवसानंतर मी सर्व काही चेंज केल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहेत, कारण की आता आपण म्हणजे थोड्या दिवसांनी लगेच काही करू शकत नाही चेंजेस, कारण आपण इथे आधी भाड्याने राहत होतो. मग इथे बघा त्याची मॅगी करत होते, कारण की मला तर दोनच हात आहेत, पण असं मला तर वाटतं की मला दोन हातापेक्षा मला चार हात आहेत की काय, कारण की ही फक्त काम ना अशी एक बाईच करू शकते, कुणालाच काय जमत नाही. कोणती बाई असो ती ना एक काम करताना ती प्रत्येक वेळेस किचनमधले 10 कामं करतच असते, तिचा हात एका ठिकाणी नाही 10 ठिकाणी चालत असतो, ते कोणीही असो. मग म्हटलं की आता साबुदाण्याची खिचडी करा. मग इथं ना थोडं किचन ओट्यावर राडा पडला होता आणि लगेच चकाचक केलं तरच मला सगळं किचन क्लीन करायला आवडतं. त्याच्यामुळे मी इथं ना जी मॅगी होती ती एअरटाईट डब्यात ठेवली होती, कारण की त्यातला जो ती मॅगी आहे ना नंतर नरम पडायला नको, त्याच्यामुळे मी इथे तेल वगैरे टाकलं तेलामध्ये. आणि मला ना जास्तीत जास्त साबुदाण्यामध्ये मिरची टाकायला आवडते, त्याच्यामुळे मिरची वगैरे टाकून घेतली. आणि लगेच जे काही मिरचीचे भांडे आहेत ते पण मी इसून ठेवलेले आहेत, कारण की नंतर त्याचा हात कुठे लागायला नको, कारण आपल्या घरात आहे छोटं बाळ, त्याच्यामुळे. मग इथे बघत असाल की मी असं मला ते वेगळंच करायचं होतं पण मी वेगळंच बनवलं. मग मी बटाटा वगैरे टाकले, ते शिजल्यानंतर ते सगळं व्यवस्थित असं म्हणजे मीठ वगैरे टाकलं, साबुदाणा टाकला, त्याच्यामध्ये जे शेंगदाण्याचं कूट आहे ते व्यवस्थित परतून घेतलं, कारण की माझी साबुदाणा खायची इच्छाच नव्हती, कारण आम्ही साबुदाणा हा ज्या म्हणजे उपवास नसेल तरी करत असतो. तरी मग म्हटलं की जाऊ दे आता दोघींसाठी काय बनवावं. आणि मी रताळे पण आणून ठेवले, ते म्हणलं रताळ्याची रेसिपी करायला येईन, पण काय व्हिडिओ शूटिंग करायला काय टाईमच भेटत नाही. तरी पण मी माझा टाईम काढून कसं काय बनवत असेल मी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मला लई जण विचारतात की तुम्ही एवढं कसं काय टाईम काढता, कोणी शिकवलं, काय सांगितलं, कशा आयडिया भेटल्या, मी नक्कीच सांगणार आहे, कारण की एवढे जणांना मी काही उत्तर देऊ शकत नाही ना फोनवर, त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम नक्की सांगेल.
इथे बघत असेल की मला ना असं सारखं सारखं अशी सवय लागलेली आहे की किचन वॉटर पूर्ण क्लीन असं करायची. आणि मला ना असं पूर्ण पूर्ण असं किचन वॉटर क्लीन असल्याशिवाय ना कोणतंच काम करायला मजा येत नाही. जिथं म्हणजे मला थोडंही घाण जमतच नाही, कारण की लहानपणापासून आपल्या आईच्या घरी जी सवय आहे ना ती नवऱ्याच्या घरी नक्कीच लागते असे म्हणायला काही हरकत नाही. कारण मुलीला आईच्या घरी आधी सवय असायलाच हव्यात. कारण की मी जशी माहेरी होते तशीच सासरी राहते आणि टापटीपणा असल्याशिवाय माझा तर दिवस काही जातच नाही. आम्ही चौघंच असतो पण ना दिवसभरात ना मी किचन 10 वेळेस नाही 20 वेळेस तरी पुसत तरी असेल नक्कीच. मग इथे बघा आमचा साबुदाणा तर होत होता आणि इथे मॅगीला पण म्हटलं आता लगेच झाकून वगैरे ठेवावं, म्हणजे त्यालाही मॅगी करते, कारण की तो तर काही खायला मागतच नव्हता. मग इथे लगेच फ्रीजमध्ये म्हटलं की काय आहे का खायला बघावं दुसरं, पण काही त्याला सापडलं नाही. मग मी म्हटलं थांब मला आता दही देऊ का तुला, तो म्हटलं नको मम्मा. म्हणून मी इथे दही वगैरे घेतलं. म्हटलं की आपल्याला साबुदाण्याच्या खिचडीसोबत दही पण होऊन जाईल, तो पण खायला त्याला आवडलं तर. मग मी तर आणलं होतं दुसरं दही, पण म्हटलं हे ह्यांनी आधी आणून ठेवलं होतं, मग म्हटलं की तेच खाऊन टाकावं, तेच उडवलेलं कधीही चांगलं. कारण की आम्ही डीमार्टला शॉपिंग करायला जातो त्यावेळेस आम्ही 1 लिटरचा पाऊचच आणून ठेवत असतो, कारण की उन्हाळ्यात दही खाल्लेलं कधीही चांगलं असतं त्याच्यामुळे. आणि इथे बघा साबुदाण्याची खिचडी आणि त्यासोबत मी बनवणार आहे म्हणजे आपला दही आणि साखर. दही आणि साखर खायला इतकी मजा येते ना विचारूच नका, कारण तुम्ही उन्हाळ्यात ना दही जास्त खाल्लं पाहिजे, कारण पोटामध्ये जळजळ वगैरे पडत नाही, त्याच्यामुळे आपण दही खाल्लं पाहिजे. खरंच ज्या दिवशी आपल्याला उपवास नसतो ना त्या दिवशी आपल्याला भूक लागत नाही, आणि ज्या दिवशी उपवास असतो त्यावेळेस ना आपल्याला हमखास जास्त खायला भेटतं. आणि असं बोलतात ना आठवड्यातून एक दिवस उपवास असला पाहिजे, असं काही नाही. तर काही जण आम्ही तर लहानपणी असं करायचं की उपवास पकडायचा कशामध्ये फक्त वरचं दुसरं काय काय खायला भेटायचं, कारण की लहानपणी असं काही उपवास पकडायला घरी कोणीच पकडू देत नसायचं. त्याच्यामुळे आम्ही महाशिवरात्र तर पहिल्यापासूनच पकडतो आहे, कारण की आम्हाला त्या दिवशी खूप खायला भेटायचं, म्हणून त्यानिमित्तानं फक्त आम्ही महाशिवरात्र पकडायचो. आणि प्रत्येक स्त्रियांची हे बघा सवयच आहे, जसं की मी आता हात धुवून लगेच मॅक्सीला बसला की, कारण की आपल्या प्रत्येक बायकांना अशा काही वेगळ्या सवयी असतात की काय. मग इकडे बाळ काय झोपतच नव्हतं, त्याच्यामुळे मी बाळाला तिथे ठेवलं आणि इथून ना त्याला अंगाई गीत गात होते, कारण की मी कुठेही असेल ना तरी त्याला माझा आवाज ऐकायला खूप आवडत असतो. त्याच्यामुळे ना मी त्याला कुठेही गेले ना, फक्त बाथरूममध्ये गेले तरी आवाज दिला तरी तो शांत बसतो. त्याला ना माझी सवय इतकी लागली ना विचारूच नका, कारण की मला तो सोडून एकही मिनिट राहत नाही. त्याच्यामुळे ना मला त्याला सतत सतत असं कुठून ना कुठून आवाज दिला तरच तो शांत राहतो. मग त्याला झोपताना इकडे बघत असेल की अर्धं लक्ष किचनमध्ये होतं अर्धं मुलांकडे, कारण की लहान मुलांना कोणी नाही ओळखायला आलं तरी ते जे आहे ती लवकर लक्षात येत असते. आणि आईचा चेहरा, आईचा सगळं पूर्ण म्हणजे आवाज बिवाज पूर्ण मग लहान मुलांच्या लक्षात राहतो, फक्त त्या आधी सर्वात आधी आईला ओळखायला शिकत असतं. आणि इथे बघा तर त्या मुलांची मॅगी झालेली आहे आणि आमच्या पण साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. आणि मी आता तिकडे मुलांना व्यवस्थित बसून आलेले आहे. त्या बघा त्याने तेवढे आवडीने मॅगी करायला लावली, पण आता खातोय की नाही काय माहिती, कारण लहान मुलांचं कसं असतं खायचं कमी आणि नाटके जास्त असतात. पण आपली शेवटी आई आहे, मुलांसाठी काही करायला तयार होत असते.
चला तर बघा, आता घरामध्ये पलीकडल्या मी जाते आता आणि आतमधल्या हॉलमध्ये गेल्यानंतर त्यांनी एवढा पसारा केला की विचारूच नका. कारण की कितीही आवरा, कितीही साफसफाई करा, ज्या घरात मुलं आहेत ना त्या घरात ना कधीच साफसफाई स्वच्छता राहतच नाही. आणि जसंच तसं अगदी 2 मिनटात जसंच तसं ते करून ठेवत असतात. कारण की मी स्वतः अनुभव माझा सांगते की मी दिवसातून 10 वेळेस आवरलं तर 10 वेळेस सेम 5 मिनटानंतर सेम आहे असंच होऊन जातं. हे भांडे मी आधीच 5च मिनटापूर्वी आवरून गेले होते स्वयंपाक करायला, तर जशाच तसं मुलांनी टाकून दिलेलं होतं. म्हटलं की आता जेवायचं आहे, पूर्ण घर व्यवस्थित असलं पाहिजे, घरात कोणी आलं तर व्यवस्थित वाटलं पाहिजे. तरी काय मुलांना आपण काय म्हणू शकत नाही, कारण त्यांचं पण हे लहानपण आहे, त्यांनी पण कधी खेळायला पाहिजे, ह्याच दिवसात खेळलं पाहिजे ना. मग इथे बघा, आणि त्यांना एवढे भांडे आहेत की विचारूच नका, कारण तरी पण ह्यातले मी अर्धे फार भांडे त्यांचे म्हणजे खेळणे पूर्ण पॅक करून गॅलरीमध्ये ठेवलेले आहे आणि थोडेफार मी असे बास्केटमध्ये खेळणे ठेवलेले आहेत, ती फक्त रोज घरातले घरात खेळण्यासाठी ठेवलेले आहे. आणि त्यांना ना बाहेर गेल्यानंतर ज्या कुठेही गेल्या ना तरी ते खेळणे आणल्याशिवाय काही घरातच नाहीत. त्याच्यामुळे आपणच नाही, कोणाचीही मुलं असो, सर्व मुलं सारखीच असतात. आणि तर बघा आता इथं मग आमची शाबूची खिचडी तयार झालेली आहे आणि मला तर आता खूप भूक लागलेली आहे, तर आता मी आता जेवण वगैरे घेणार आहे. आणि इथे बघा आता मी तर ताट घेऊन आलेले आहे आणि मग आमचा बाळाला तर नाटके खूप सुचायला लागले, तो काय आता मॅगी खायच्या नादातच दिसत नाही आहे. पण आता त्याला तर म्हटलं आता आपण खाऊन घेऊया व्यवस्थित. मग इथे बघा तो ना खायचा कमी आणि पसारा जास्त करत असतो. मी म्हटलं तो आता व्यवस्थित खाऊन घेईन, मी पण आता खाऊन घेते. चला तर आता आम्ही खाऊन वगैरे घेतो. आता मी व्हिडिओ इथेच एंड करते. चला तर माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.